City News, वसा जनसेवेचा.
Jijau commercial cooperative bank Amravati या संस्थेत अनेकदा केलेल्या बेबंद भ्रष्टाचार प्रकरणी नेहमी चर्चेत असणारे बँकेचे सेवानिवृत्त जलसंधारण विभाग तथा अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे हे कुप्रसिद्ध झाले आहेत. काही महिन्यापूर्वीच खामगाव येथील शाखेतून शंभर कोटींचे कर्ज मिळवून देतो असे आमिष देऊन निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील बोंडे आणि माधव पांढरे पाटील या दोघांनी साडेतीन कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार व्यावसायिक अतुल झोटिंग यांनी दिली होती. दरम्यान तडजोडीसाठी आटापिटा सुरू होता. सीताबर्डी नागपूर पोलिसांनी तीन महिन्यानंतरही या तक्रारीवर गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळं खऱ्या सूत्रधारापर्यंत कानून के हात कधी पोहोचतील असा प्रश्न उपस्थित झाला आहे. निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील बोंडे आणि माधव पांढरे पाटील या दोघांनी Jijau commercial cooperative bank Amravati Khamgaon शाखेतून शंभर कोटींचे कर्ज उपलब्ध करून देतो असे सांगत अतुल झोटिंग या व्यावसायिकाची साडेतीन कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार झोटिंग यांनी नागपूर सीताबर्डी पोलीस ठाण्यात दिली आहे. साडेतीन कोटींची विचारणा केली की निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील बोंडे आणि माधव पांढरे पाटील आत्महत्येची धमकी देतात असा स्पष्ट उल्लेख झोटिंग यांनी दिलेल्या तक्रारीत केला आहे. तीन महिने उलटूनही या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाही. दरम्यान पोलीस स्टेशन बाहेर तडजोडीसाठी आटापिटा केला जात असल्याचे दिसून येत आहे. या संस्थेचे बहुचर्चित अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे यांच्यावर व बँकेतील काही संचालकांवर अनेक वेळा गैरव्यवहार केल्याप्रकरणी कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. काही माजी संचालक व जागरूक नागरिकांनी या संस्थेच्या भ्रष्टाचाराची पोलखोल केली होती. तसेच माधव पांढरे पाटील यांनी सबसिडीच्या नावावर शेडनेट उभारण्याचे आमिष देत बुलढाणासह खामगाव तालुक्यातील सात शेतकऱ्यांचे तब्बल सहासष्ट लाख ऐंशी हजार रुपये घशात घालून फसवणूक केल्याप्रकरणी खामगाव ग्रामीण पोलिसांनी अटक केली होती. हे विशेष. Jijau commercial cooperative bank limited Amravati अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे यांनी करोडो रुपयांचे केलेले नियमाबाह्य कर्ज प्रकरण असेच सुरू असेल तर ठेवीदारांनी ठेवलेला मेहनतीचा कष्टाचा पैसा हा सुरक्षित आहे का, हा प्रश्न आता ठेवीदारांमध्ये चर्चित असल्याचे पाहावयास मिळत आहे. अजून बरेच काही पुढील भागात पाहू. City news.
कर्ज आम्ही अगदी दोन ते तीन दिवसात वाटप करतो. त्याच्यानंतर पंचवीस लाखाचं कर्ज आम्ही एका आठवड्यात मंजूर करतो आणि एक कोटीच्या वरचे कर्ज, पंचवीस लाखाच्या वरचे जे कर्ज आहे ते एक महिन्यात साधारणतः संचालक मंडळाच्या मान्यतेनुसार देण्यात येते.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.